सबंध देशभरामध्ये प्रभू श्रीरामाचा जयघोष केला जात आहे आणि याच पार्श्वभूमीवर मुंडे घराण्यातील दिग्गज नेते एकत्र आले आहेत. भाजप नेत्या पंकजा मुंडे, मंत्री धनंजय मुंडे, खासदार प्रीतम मुंडे या तिघांनी एकत्र येत प्रभू वैद्यनाथ मंदिर परिसरामध्ये दीपोत्सव साजरा केलाय. यावेळी रामभक्तांनी दीपोत्सवामध्ये सहभाग नोंदवला होता. दरम्यान प्रभू श्रीरामाच्या नावाखाली दीपोत्सवाच्या माध्यमातून मुंडे भाऊ आणि दोन्ही भगिनी एकत्र आल्याने दोघांमधील दुरावा कमी होत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय.